हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MASHAL न्यूज नेटवर्क हे चॅनल सबस्क्राईब करा.
MASHAL न्यूज नेटवर्कमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. प्रेक्षकहो, आज महाशिवरात्र, आपल्या पवित्र सणांपैकी एक मोठा सण. हा उत्सव देशभरामध्ये मोठ्या भक्तिभावाने साजरा होतो. आपल्या परिसरातील व आपल्या मनातील श्री शंकराच्या देवस्थानाला आपण आवर्जून भेट देतो आणि मनोभावे पूजा करून दर्शन घेतो. पवित्र तीर्थक्षेत्री लाखो भाविक जमतात, लांबच्या लांब रांगा लावून दर्शन घेतात. मोठ्या उत्साहामध्ये हा उत्सव साजरा होतो. आम्ही गेली सत्तावीस वर्ष हा उत्सव साजरा करण्यासाठी वाडा तालुक्यातील प्रसिद्ध व पवित्र अशा धाकेदा अर्थात गारगाव येथील पुरातन शिव मंदिरामध्ये जातो. गेल्या सत्तावीस वर्षामध्ये त्यामध्ये कधीही खंड पडलेला नाही, कारण या पवित्र देवस्थानाशी माझे व माझ्या कुटुंबियांचे भावनिक नाते जुळलेले आहे. अनेक प्रसंगांची अनुभूती आली आहे. त्यामुळे वर्षातून एकदा या पवित्र स्थानाला आम्ही सहकुटुंब भेट देतो व श्री भगवान महादेव व माता पार्वती देवी यांच्या पिंडीचे दर्शन घेतो. इतरत्र कुठेही आढळणार नाही, मात्र या पुरातन मंदिरामध्ये श्री भगवान शंकरांबरोबरच माता पार्वती देवीचीही पिंडी आहे. हेच या मंदिराचे मोठे वैशिष्ट्य आहे. खरं तर या मंदिराशी माझ्या बाळपणीच्या आठवणी दडलेल्या आहेत. माझे गाव याच परिसरातील पीक हे आहे. पीक गावापासून काही अंतरावरच हे देवस्थान असल्याने व या गावामध्ये महाशिवरात्रीला मोठी यात्रा भरत असल्याने वर्षातून एकदा ही यात्रा पाहण्याचा लहानपणीच योग यायचा. खरे तर ही यात्रा गरिबांची यात्रा म्हणून संबोधली जाते. श्रीमंतांची मुलं महाशिवरात्रीला मोठ्या देवस्थानांच्या ठिकाणी जातात. आम्ही गरिबाघरची मुलं, आम्ही मात्र यात्रेला जाण्याचा जेव्हा हट्ट करायचो तेव्हा तो हट्ट पुरवण्यासाठी खिशामध्ये वीस पंचवीस पैसे देऊन तर कधी पन्नास पैसे देऊन कुणाच्या तरी बैलगाडीमध्ये आम्हाला बसवून दिले जायचे आणि मग धाकेदा यात्रेला आम्हाला पाठवलं जायचं. आम्ही जी मिळेल ती बैलगाडी त्यामध्ये बसल्यानंतर शिलोत्तर, आंबेपाडा अशी रस्त्यावरील गावे पाहत धाकेदाला पोहोचायचो.
धुळीने भरलेले रस्ते आणि मध्ये येणारे ओढे, नाळे, नदी हे सगळं ओलांडत अगदी जंगलातल्या रस्त्यामधून आम्ही या यात्रेमध्ये सहभागी व्हायचो आणि हरकून जायचो. मंदिरासमोरील शेतामध्ये भरलेली जत्रा आणि सजलेली दुकानं पाहून मन हरकून जायचं. मग खिशात असलेल्या पैशामधून जमेल तसे एखादे खेळणे, फुगे व पिपाणी घ्यायची आणि मग भूक लागल्यावर सर्वांनी मिळून खरेदी केलेल्या कलिंगडावर ताव मारत व पिपाणी वाजवत परतीच्या प्रवासाला लागायचो. तेव्हाचे मंदिर हे मातीच्या भिंती व कौलारू छप्पर असे छोटेखानी होते. त्यावेळी दर्शनाचे व मंदिराचे फारसे आकर्षण नसायचे, मात्र यात्रेची ओढ असायची. धाकेदाची यात्रा ही गरिबांची यात्रा, खिशामध्ये काहीही नसलेल्यांची यात्रा. त्यामुळे तिथे गरीब श्रीमंत असा भेद कधी आम्हाला दिसलाच नाही. आजही खिशामध्ये काहीही नसले तरी तुम्ही मनमुराद आनंद या यात्रेचा लुटू शकता. म्हणूनच ही यात्रा लहानपणापासूनच मनावर कोरली गेली आहे, हृदयात साठवली गेली आहे. पीक गावातील जिल्हा परिषद शाळेमधील शिक्षण संपवून शिक्षणासाठी आम्ही बाहेरगावी गेलो. त्यावेळी या यात्रेशी बराचसा संपर्क तुटला होता. शिक्षण संपून पुन्हा गावी आलो आणि काहीतरी व्यवसाय करायचा म्हणून कन्स्ट्रक्शन व्यवसायात उतरलो. पीक येथीलच कमलाकर परशुराम पाटील आणि आम्ही रस्त्यांची, मोऱ्यांची बांधकामे करायला सुरुवात केली. आम्हाला पहिलंच काम याच मंदिरा शेजारच्या गावामध्ये मिळालं होतं. कामाची पाहणी करायला जेव्हा आम्ही या गावामध्ये गेलो त्यावेळेस मंदिर दृष्टीस पडले आणि काही दिवसावरच महाशिवरात्र होती. त्यावेळी या गरिबांच्या यात्रेची आठवण पुन्हा एकदा खूपच तीव्रतेने झाली आणि आम्ही या मंदिराला रंगरंगोटी केली. त्यानंतर काही वर्ष कमलाकर पाटील व आम्ही या मंदिराच्या भिंतींना महाशिवरात्रीपूर्वी रंग लावून द्यायचो, या यात्रेमध्ये सहभागी व्हायचो. त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव पासून सतत आजपर्यंत दर्शनासाठी व यात्रेसाठी आम्ही सर्वजण जात आलोय, नवनवीन अनुभूती घेत आलोय. श्रद्धेने महादेवाच्या व माता पार्वतीच्या पिंडीवर डोकं ठेवलं की श्रद्धेची खरी अनुभूती मिळते. ही अनुभूती घेण्यासाठी आणि ही गरिबांची यात्रा डोक्यात आणि डोळ्यात साठवण्यासाठी दरवर्षी या यात्रेमध्ये आम्ही सहभागी होतो. पूर्वी खिशामध्ये काही पैसे नसताना या यात्रेचा आनंद मनमुराद लुटायचो. आज खिशामध्ये पैसे असतानाही तोच आनंद मुलांसोबत लुटताना खरी मजा येते. याचे कारण म्हणजे आजही या यात्रेमध्ये बहुसंख्येने गरीब लोकच येतात. या गोरगरीब व हातावर पोट असणाऱ्या बांधवांकडे पाहिले की पाय आपसुकच जमिनीवर येतात.
यात्रेमधील त्यांचे आनंदी आणि प्रसन्न चेहरे पाहून आपली दुःख कुठच्या कुठे पळून जातात. त्यामुळे जे समाधान मिळते, आनंद मिळतो, तो अवर्णनीय असाच असतो. माझी जीवन जगण्याची एक वेगळी पद्धत आहे. जमिनीवर पाय ठेवून आणि घट्ट रोवून जीवन जगण्याची एक वेगळी जीवनशैली मी आत्मसात केली. मला खूप दुःख झालं, कुठलंही संकट आलं किंवा मन उदास झालं की मी वाडा तालुक्यातील कुंभिस्ते या गावी जायचो. तिथे गेल्यानंतर तिथलं दुःख, तिथलं दारिद्र्य डोळे भरून पाहायचो. घरामध्ये काहीही नसताना वर हातावर पोट असतानाही या गावातील माणसं सुखी आणि समाधानाने जीवन जगायचे, सतत आनंदी दिसायचे. मी गावात गेलो की तेथील आनंदाला उधाण यायचं. मग मीही सगळी दुःख विसरून त्यांच्यात सहभागी व्हायचो. कोणाच्या तरी एकाच्या घरातील कोरडा भात आणि भाजलेले बोंबील व भाजलेली मांदेली यावर एक मस्त ताव मारायचो आणि परत यायचो. त्यांच्याकडे पाहिल्यानंतर आपलं दुःख हे काही दुःखच नाहीये हे मनाला पटायचं आणि दुःख विसरून पुन्हा कामाला लागायचं. प्रचंड गरिबी, अठरा विश्व दारिद्र्य आणि हातावर पोट असलेल्या या गावातील व परिसरातील जनतेचा मी खूप मोठा अभ्यास केलेला आहे. आणि म्हणून मग लोगों का गम देखा तो मैं अपना गम भूल गया ही जीवनशैली मी पुन्हा एकदा आत्मसात केली. माझ्या जवळच्या अनेक मित्रांना ते दुःखी असताना त्यांना त्यांच्यापेक्षा दुःखी असणाऱ्या व्यक्तींना भेटण्याचा सल्ला देतो. एखाद्या गावखेड्यात जाऊन त्या खेड्यातील गरीब व्यक्तीचे जीवन अभ्यासायला सांगतो. एखाद्या वृद्धाश्रमाला, अनाथाश्रमाला व बालसुधार, महिला सुधारगृहाला भेट द्यायला सांगतो. तिथे गेल्यानंतर आपल्या लक्षात येतं की आपल्यापेक्षा ही लोक खूप दुःखी आहेत आणि मग आपलं दुःख कुठच्या कुठे पळून जातं. मग पुन्हा नव्या उमेदीने आपण आपले जीवन जगायला लागतो. माझी जीवन जगण्याची पद्धत अर्थात माय लाईफ माय रूल्स हे ब्रीदवाक्य माझ्या मुलांनीही आत्मसात करावे म्हणून त्यांच्या जन्मापासून आतापर्यंत त्यांनाही मी धाकेदाच्या यात्रेला घेऊन जातो. यात्रेत फिरताना तेथील गरीब लहान मुलांचे जीवन त्यांना अभ्यासता यावे, गरिबी काय असते हे त्यांना दाखवता यावे यासाठी त्यांना यात्रेत सोडतो. मग पॉश मॉलमध्ये ब्रँडेड कपड्यांची खरेदी करणारे माझे दोन्ही चिरंजीव शेतामध्ये भरलेल्या या यात्रेमध्ये हरवून जातात. रस्त्यावर त्यांच्या मनाप्रमाणे ते खरेदी करतात, मिळेल ते खातात. अगदी तेथे वाटप होणाऱ्या मोफत अन्नछत्रामध्ये सामील होतात, मोफत दिले जाणारे पाणी पितात. आणि मग मी जसा लहानपणी कलिंगडावर ताव मारायचो तसं तेही मारतात. एकूणच गरिबी काय असते हे पाहायचे असेल तर वर्षातून एकदा तरी या यात्रेला जायलाच हवं. या यात्रेमध्ये सहभागी झालेल्या हजारो माणसांकडे आपण जेव्हा पाहतो तेव्हा त्यांची दुःख आपल्याला समजतात, आपली दुःख कुठच्या कुठे पळून जातात आणि आपण यांच्यापेक्षा खूप सुखी आहोत असं वाटायला लागतं. आणि मग जीवन जगण्याला एक नवी उभारी मिळते, एक नवा हुरूप येतो. त्यांचा आनंद, त्यांचा उत्साह हा डोळ्यात साठवल्यानंतर आपल्याकडे सर्व काही असतानाही आपण दुःख का मानतो हा प्रश्न आपल्या मनाला पडतो. या धाकेदारामेश्वर मंदिराची महती सर्वदूर पोहोचल्याने आज हे स्थळ पर्यटन स्थळ म्हणून विकसित होत आहे. आमदार, खासदार व अन्य स्थानिक लोकप्रतिनिधी या मंदिराचा परिसर चांगला व्हावा यासाठी झटत आहेत. त्यामुळे लवकरच हे स्थळ एक चांगले पर्यटन स्थळ होईल यात आता शंका उरलेली नाही. प्रेक्षक हो, गेली अनेक वर्ष मी या गरिबांच्या यात्रेमधून जीवन जगण्याची शैली शिकतोय. कुठल्याही मोठ्या यात्रेला कधीही न जाणारा मी या यात्रेला मात्र वर्षातून सहकुटुंब जातोय. दिवस मस्त आनंदात घालवतोय. तुम्हीही एकदा या यात्रेला व मंदिराला अवश्य भेट द्या आणि जीवन जगण्याची एक वेगळी शैली आत्मसात करा. पाय जमिनीवर ठेवून व पाय घट्ट रोवून आपल्या आजूबाजूच्या गरीब लोकांची जीवनशैली आत्मसात करायला शिका व खऱ्या अर्थाने सुखी व्हा. धन्यवाद.
सर्वप्रथम मी या महाशिवरात्रीनिमित्त येथे जमलेल्या सर्व शिवभक्तांचे हार्दिक अभिनंदन करतो. आज हे पुरातन रामेश्वर मंदिर मौजे गारगाव वाळाचा पाडा येथे खूप वर्षापासून असून येथे अनेक वर्षापासून भाविक हजारोच्या संख्येने येत असतात आणि आपली श्रद्धा ही रामेश्वर चरणी अर्पण करीत असतात. या रामेश्वर मंदिराच्या विकासाकरिता येथील स्थानिक ग्रामपंचायतींनी अनेक वर्षापासून पाठपुरावा केला होता की इथली डेव्हलपमेंट झाली पाहिजे. इथल्या मंदिर ट्रस्ट समितीने सुद्धा अनेक वर्षापासूनचा पाठपुरावा केला होता की इथली डेव्हलपमेंट झाली पाहिजे. पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य यांचा सुद्धा आग्रह होता. त्या अनुषंगाने आम्ही माग मागील महिन्यामध्ये मंत्रालय स्तरावरती कोकण पर्यटन स्थळची बैठक सन्माननीय या राज्याचे ग्रामीण राज्य ग्रामविकास राज्यमंत्री दादा भुसे साहेब यांच्या कॅबिनमध्ये बैठक झाली. त्या बैठकीच्या वेळेस या समस्त गारगाव ग्रामपंचायतीने महाराष्ट्र राज्याचे उपविधान समिती प्रमुख सन्माननीय रुपेश म्हात्रे साहेब यांना एक निवेदन दिलं होतं की इथे जर आमचं कोकण पर्यटन स्थळ एक मंजूर झालं तर खूप बरं होईल, इथल्या सर्व सोयी सुविधा इथे उपलब्ध होतील. त्या अनुषंगाने आम्ही मंत्री महोदयांना विनंती केली. मंत्री महोदयांनी तातडीने या जिल्ह्याचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आदेश दिले, कलेक्टर साहेबांना आदेश दिले व त्या अनुषंगाने प्रस्ताव त्यांनी मंत्रालय स्तरावर तातडीने मंजुरीला पाठवून या रामेश्वर मंदिराच्या विकासाकरिता एक कोटी साठ लाख रुपये रक्कम यावर्षी मंजूर केलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून वीस लाखाची प्रशासकीय कामाची मंजुरी तातडीने दिली सुद्धा आहे. या कामाला या ठिकाणी त्या निधीच्या माध्यमातून आम्ही भक्त निवास बांधणार आहोत, इथे रस्ता करणार आहोत, पाण्याची सुविधा करणार आहोत, मंदिर परिसरामध्ये सुशोभीकरण करणार आहोत. शिवमंदिर परिसरामध्ये एक रंगमंच तयार करायचा आहे व संरक्षण भिंत बांधायची आहे. तशीच प्रवेश मुख्य प्रवेशद्वार तयार करून इथल्या सोयी सोयी सुविधा देण्याचा प्रयत्न आम्ही भाविकांना प्रामाणिकपणे देणार आहोत. या ठिकाणी आपल्या माध्यमातून सुद्धा मागील आठवड्यामध्ये चांगल्या पद्धतीने नेटवर्किंग करण्यात आलं, त्याची सुद्धा शासनाने दखल घेतली असावी म्हणून मी या MASHAL न्यूज न्यूज नेटवर्क नेटवर्कचे संपादक माननीय शरदभाऊ पाटील साहेब व MASHAL सर्व टीमचे या परळी गारगाव विभागाच्या वतीने आभार मानतो.
मुंबईवरून आलेलो आहे. गेल्या एप्रिल दोन हजार सोळापासून आम्ही ह्या प्र- गारगावमध्ये येतोय. गारगावमध्ये आल्यानंतर पोद्दार पॅराडाईज प्रायव्हेट लिमिटेडचा जो सेकंड हँडचा जो प्रोजेक्ट आहे, त्या प्रोजेक्ट संदर्भात आम्ही या ठिकाणी काम करतोय आणि ह्या मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर खूप प्रसन्नता आम्हाला नेहमीच जाणवते. आम्ही ज्या ज्या वेळेला वाड्याला गारगावला येतो त्यावेळेला ह्या मंदिराचं दर्शन घेतल्याशिवाय आम्ही पुढे जात नाही. आणि इथली जी सजावट आहे, इथलं जे एकूण वातावरण आहे हे खूप छान आहे. इथले सगळे ग्राम ग्रामस्थ आहेत, त्यांनी जो हिरिरीने भाग घेतला, त्या इथल्या आजूबाजूच्या पंचक्रोशीतली जी सगळी मंडळी आहे ही हिरिरीने ह्या दर्शनाला येतात. असं कळलं की इथे जागृत देवस्थान आहे. या देवस्थानाचं दर्शन घेतल्यानंतर, इथल्या भोलेनाथाचं शंक दर्शन घेतल्यानंतर इथले बऱ्याचशा आपल्या मनोकामना पूर्ण होतात असं आम्हाला आज आमच्या कानापर्यंत ह्या गोष्टी आलेल्या आहेत. आणि म्हणून आम्ही आवर्जून महाशिवरात्रीच्या ह्या महासोहळ्याला आम्ही आवर्जून मुंबईवरून खास करून ह्या ठिकाणी वारंवार येत असतो. आणि पहिल्यांदा ह्या ठिकाणी ह्या महासोहळ्यामध्ये आम्ही जॉईन झालेलो, मी मी प्रत्यक्ष जॉईन झालेलो आहे. आणि खूप हे वातावरण बघितल्यानंतर, हे दर्शन घेतल्यानंतर खूप प्रसन्नता वाटते. गाव ग्रामस्थांमध्ये असलेला एकूण एक जो उत्सव आहे हा खरोखर खूप वाखाणण्यासारखा आहे आणि ह्या गारगावामध्ये परत परत असे यावं अशी इच्छा होते. म्हणून ह्या निमित्ताने आल्यानंतर खूप आनंद होतोय. आम-, आमचे पोद्दार पॅराडाईज प्रायव्हेट लिमिटेड ह्या कंपनीची सहयोग company green file greenfield developers and private limited, त्याचबरोबर Samakhya marketing marketing and allied services या माध्यमातून आम्ही ह्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्हाला भोलेनाथाचा आशीर्वाद आणि सगळ्या ग्रामस्थांचा इथलं खूप चांगलं सहयोग आहे. त्या सहयोगात आम्ही निश्चितपणे हे सेकंड होम प्रोजेक्ट आहे हे पूर्ण करणार आणि एक सुंदर असा इतिहास या गावामध्ये पोद्दार पॅराडाईज प्रायव्हेट लिमिटेडच्या निमित्ताने आम्ही रचणार आणि इथल्या ग्रामस्थांना त्याचा निश्चितपणे चांगला फायदा होईल अशी भोलेनाथाच्या चरणी प्रार्थना करतो आणि मी माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. Thank you.
Okay. मी पालघर जिल्हा परिषदचा सदस्य, डाहे गटामधील हे गारगाव गणामधील या ठिकाणी हे शिवमंदिर आहे आणि ह्या शिवमंदिरामध्ये प्रथमतः या ठिकाणी आलेल्या सर्व शिवभक्तांचे मी पालघर जिल्हा परिषदच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो. विशेषतः या ठिकाणी मशालचे नेटवर्क जे टीम आलेले आहे त्यांना मी शुभेच्छा देतो, कारण या ठिकाणी जे शिवमंदिर आहे ते फार पुरातन शिवमंदिर आहे आणि ह्या शिवमंदिराची आता जो कायापालट होत आहे, या कायापालट करण्यासाठी आमचे आमदार रुपेशजी म्हात्रे साहेब यांच्या प्रयत्नाने या ठिकाणी पर्यटन स्थळ म्हणून आम्हाला जे योगदान दिलेले आहे त्या माध्यमातून या ठिकाणी जवळजवळ पाच ते दहा हजार भाविक या ठिकाणी दरवर्षी येत असतात आणि त्यांच्या सुविधा त्यांना कुठेतरी कमी पडत असतात. तर त्यांच्या माध्यमातून आज आम्हाला त्यांना या भक्तगणांना सुविधा देता येतील आणि निश्चितच या ठिकाणी हे ऐतिहासिक जे या ठिकाणी जो वारसा लाभलेला आहे तो जतन करण्यासाठी निश्चितच मदत होईल. म्हणून मी या ठिकाणी परत एकदा मशाल नेटवर्कचे आभार मानतो, कारण त्यांच्या माध्यमातून या ऐतिहासिक अशी वास्तूची, या शिवमंदिराची जगाला ओळख होईल आणि हे जगाच्या पाठीवर एक चांगलं स्थान, ऐतिहासिक ऐतिहासिक स्थान आहे याची ओळख जगाला होईल. आणि हे माझ्या जिल्हा परिषद गटामध्ये असल्यामुळे आमच्या प्रयत्नांना ज्या आमदाराने आणि या मंत्रिमंडळाने जे योगदान दिलेले आहे त्यांचं मी आभार मानतो.
त्या माहितीनुसार इथे जे आमचे शिवमंदिर आहे, या शिवमंदिरासाठी एवढे भाविक इथे कमी पाच ते दहा हजार भाविक कमीत कमी इथे येतात आणि ह्या चांगल्या प्रकारे हा एक आम्हाला इथं चांगल्या प्रकारे उत्सव करावा मिळतो. आणि इथे जी शिवमंदिर आहे हे फार वर्षापूर्वीचे झालेले शिवमंदिर आहे, पुरातन काळामध्ये हे शिवमंदिर आहे आणि इथे सर्व भाविक इथे येऊन आम्हाला चांगल्या मार्गदर्शन करतात आणि इथे चांगल्या प्रकारे सहकार्य करतात. आणि आता जर आपण ही नदी जी आहे, ही गारगाव न नदी, ह्या नदीचं फार मोठं चांगलं ह्या प्रकारे इथे तारासुद्धा एक चांगल्या प्रकारे झालेला आहे आणि त्याचं पाण्याची सुद्धा चांगली भाविकांना हे पाणी मिळणार आहे आणि सर्व त्यांचं पर्यटन स्थळ ह्या सुद्धा इथे आपण आमदार रुपेशजी म्हात्रे साहेब यांच्या प्रयत्नाने इथे होणार आहे. तर एवढेच बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मेरा नाम राहुल पोदार है. मेरी कंपनी का नाम पोदार पैराडाइज प्राइवेट लिमिटेड है. छः साल से गारगांव में पोदार पैराडाइज के नाम से हमने ज़मीन खरीदी है और।
ज़मीन खरीदने के बाद जब मैं गारगांव आया और मंदिर का दर्शन किया, और मंदिर का दर्शन करने के बाद ऐसा लगा कि ये तो अपनी जन्मभूमि है। और छः साल से इधर पहले एक हज़ार आदमी आते थे, फिर दो हज़ार आए, फिर तीन हज़ार आए और आज की तारीख में पाँच हज़ार आदमियों की संख्या है। पोदार पैराडाइज की तरफ से मुफ्त भोजन दिया जाता है, हम किससे एक रुपया भी चार्ज करते नहीं है। गारगांव का इतना सपोर्ट है सबका कि हमको कोई प्रॉब्लम नहीं है। मंदिर में एकदम बहुत बढ़िया पूजा करने को देते हैं और सब सुविधा देते हैं। हमारी तीन कंपनी है, Podar Paradise Private Limited, Samakhya Marketing Private Limited और Greenfield Marketing Private Limited. तीनों कंपनी के डायरेक्टर इधर मौजूद है, ए वी कजारे साहब, राम प्रकाश सिंह मांजरेकर सर। और हमारा इधर सेकेंड होम प्रोजेक्ट है जिसमें हमने आज की तारीख में थर्टी थ्री एकर्स हमारे नाम से है और हंड्रेड एकर्स का प्रोजेक्ट है। सबका एग्रीमेंट हमारा किया हुआ है और आने वाले टाइम में within a short period Sharad ji Patil, जो उनका हमेशा सहयोग हमारे ऊपर रहा है और आगे भी रहेगा। और सेकेंड होम का प्रोजेक्ट हमारा दो हज़ार उन्नीस में शुरू हो जाएगा और दो हज़ार बीस में इलेवन एकर्स का फर्स्ट प्रोजेक्ट कंप्लीट हो जाएगा।
माझं नाव रामप्रकाश सिंग आहे. या मंदिराबद्दल आम्हाला मुंबईवरून आमचे मित्र राहुल पोद्दार साहेब, जे पोद्दार कंपनीचे संचालक आहेत, त्यांच्यातर्फे माहीत पडलं की गारगाव वाड्यामध्ये असं शिव मंदिर आहे की जिथे दर्शन केल्यानंतर त्यांना भरपूर काय इथे शंभर एकर जाता जागा घेता आली. तर आम्ही पण त्यांच्यावर इथे मंदिर दर्शन केलं महाशिवरात्रीला. सोळापासून मी लागोपाठ येतोय प्रत्येक वर्षी इथे. आणि गावकऱ्यांचा आम्हाला कंपनीला लय सहयोग आहे की इथे मंदिरामध्ये प्रत्येक वर्षी आम्हाला अभिषेक वगैरे करायला चांगली सुविधा दिली जाते आणि ते आम्ही करतोय. आणि या मंदिरात दर्शन केल्यानंतर कंपनीची भरभराट ऑटोमॅटिक होत आहे. त्याच्यामध्ये शिवबाबाचा एकदम आम्हाला आशीर्वाद लाभलेला आहे. म्हणून प्रत्येक वर्षी आमच्याकडून येणाऱ्या लोक भक्तांची संख्या वाढत चाललेली आहे आणि नेहमीच वाढत राहणार आहे. आणि मंदिरचा पण विकास प्रत्येक वर्षी होत चाललेला आहे आणि असंच होत राहिला तर एक दिवस हा भव्य दिव्य मंदिर उभा राहणार, ज्याची सजावट वगैरे चांगली केलेली आहे. आतमध्ये फुलांची सजावट प्रत्येक वर्षी मुंबईवरून माणसं येऊन करतात, जे राहुल साहेबांच्या तर्फे केला जातो. आणि आज इथे कंपनीतर्फे, पोद्दार कंपनीतर्फे मुफ्त भोजन वाटप कार्यक्रम पण असतो, प्रत्येक वर्षी दिला जातो. तर त्याचा आम्हाला जो सहयोग भेटला आहे गाववाल्यांचा, त्याच्यासाठी त्यांचा धन्यवाद. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
MASHAL न्यूज नेटवर्क या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो.
या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेलेली आहेत. त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला ह्या लिंक पाठवणं शक्य होत नाही. आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.